Morning friends, my name is Ishwari Rathod. I learn in 6th standard. My school name is Zilla Parishad Primary School, Pardi. चला आव्हान स्वीकारूया या अंतर्गत आपण टेन्स समजून घेण्याचं आव्हान स्वीकारलं आहे. चला तर मग आज आपण ते पाहूया.
Good morning friends, my name is Khushi. कोमलताईने आतापर्यंत simple present tense, present continuous tense, present perfect tense, present perfect continuous tense, simple past tense, past continuous tense हे काळ समजून सांगितले आहे. आज ती आपल्याला Past Perfect Tense हा टेन्स समजून सांगणार आहे. चला तर मित्रांनो, आज आपण कोमलताईकडून सातवा काळ समजून घेऊयात तर आणि आपण तिला सहकार्य करूया.
Good morning friends, my name is Komal. I learn in 7th standard. Today we will learn Past Perfect Tense. आज मी तुम्हाला Past Perfect Tense म्हणजे सातवा काळ समजून सांगणार आहे. चला तर मग आता आपण सातवा काळ समजून घेऊया. Past Perfect Tense याचा फॉर्म्युला आहे S plus had plus V3 plus object. या काळामध्ये वर्ब म्हणून घेऊयात कट, कट, कटचे तिन्ही चारही रूप कट, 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 कटिंग. यामध्ये सब्जेक्ट म्हणून घेऊयात I, he, she, Rani, Raju, you, we, they. चला तर मग आता आपण वाक्य करू. I had cut. या काळामध्ये कट, कटचं तिसरं रूप येतं कट. He had तो कापत, त्याने कापले होते.
तिने कापले होते. राणी हॅड, राणीने कापले होते. Raju had cut. राजूने कापले होते. You had, तुम्ही कापला होतात. We had, आम्ही कापले होते. They had cut. त्याने कापले होते. हा काळ मला आता मी काही तोंडी उदाहरणं सांगते. My mother had cut. माझ्या आईने कापले होते. My father had cut. माझ्या वडिलांनी कापले होते. My brother had cut. माझ्या भावाने कापले होते. My sister had cut. माझ्या बहिणीने कापले होते. My teacher had cut. माझ्या गुरुजीने कापले होते. हा काळ मला जसा समजला तुम्हालाही समजला असेल. Thank you.
कोमलने आज एक काळ शिकवला. काय वाटतं आरती तुला त्याबद्दल?
आज कोमलताईने काळ शिकवला तर मला खूप आवडतो. मी पण मित्रांना असंच शिकवतो.
म्हणजे तुम्हाला असं वाटतं किंवा कोमलनं जसं समजून सांगितलं तसं तुम्ही पण समजून सांगू शकाल. ओके, तुमचा कितवा चाललाय काळ?
सातवा.
म्हणजे हाच आहे की नाही? तुम्ही सातवा, तुम्हाला पण 6 काळ पूर्ण झाले आहेत. तुम्हाला हा सातवा काळ कोमलताईनं तुमच्या समजून सांगितलं आहे, तर तुम्हाला विश्वास आला आहे की तुम्ही पण असंच इतरांना सांगू शकता. ओके, छान. कोमल, तुमचं खूप खूप कौतुक आणि अभिनंदन. चांगल्या पद्धतीनं तुम्ही आपल्या मित्रांना समजून सांगितलं आहे. ओके.